कोऑपरेटिव्ह बँकेची सगळ्यात मोठी उपलब्धी काय असते, तर एखाद्या नॅशनलाइज बँकेमध्ये जात असताना सामान्य माणसाला विचार पडतो की इथे माझ्यासोबत व्यवहार कसा होईल. पण सहकारी बँकेमध्ये जात असताना त्याच्या मनात विश्वास असतो की ही बँक चालवणारे कुठेतरी माझ्या ओळखीचे आहे, या बँकेत गेल्यानंतर माझं स्वागत होईल, हे आमच्यातलेच कोणीतरी आहेत. अशा पद्धतीनं एक आपुलकी, एक बांधिलकी आणि एक घरोबा हा सहकारी बँकांच्या संदर्भात असतो. आणि म्हणूनच आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये नागरी सहकारी बँकांची चळवळ ही मोठी झाली आणि आज त्या चळवळीमुळे अनेक लोक लाभान्वित होताना आपल्याला पाहायला मिळतात. शेवटी आपल्याला कल्पना आहे की ज्या ठिकाणी वित्तीय संस्था असतात त्याच ठिकाणी प्रगती होते. आपण देशाचा प्रगत भाग बघा, जगाचा प्रगत भाग बघा, प्रगतीचा सरळ संबंध हा वित्तीय संस्थांशी आहे. जेवढ्या मोठ्या आणि जेवढ्या महत्त्वाच्या वित्तीय संस्था तुमच्याकडे असतात तेवढी तुमची प्रगती होते. कारण शेवटी प्रगती करता वित्त मिळणं हे महत्त्वाचं असतं. आणि आज या बँकेमुळे अनेक लोकांना छोटे मोठे त्या ठिकाणी कर्ज मिळाल्यामुळे ती मंडळी आपल्या पायावर उभी राहू शकली, चार चांगल्या गोष्टी करू शकली, आपल्या अर्थव्यवस्थेला देखील मदत करू शकली. आपण विचार करा, जर बँक नसती तर यातल्या अनेक लोकांना सावकाराकडे जावं लागलं असतं आणि सावकाराच्या पाशामध्ये अडकून त्या ठिकाणी कदाचित अडचणीत ते लोक आले असते. आणि म्हणून एक बँक, एक वित्तीय संस्था ही खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक मोठं आर्थिक अभिसरण करत असते.